कडून जाणून घ्यायचं. पूर्ण नाव सांगा आपलं.
Good morning sir.
Good morning, good morning.
माझं नाव संतोष सीताराम वाघमारे नाव आहे माझं. तर मी अंबडहून बोलतोय, नाशिक अंबडवरून.
Yes sir.
या फॅमिलीला मी गेले 5 वर्षापासून, सॉरी, 5 महिन्यापासून जॉईंट आहे.
Yes, okay.
आणि मी चांगल्या प्रकारे आणि माझे coach Vijay sir, Kuldip sir ma'am आहेत.
Yes. Okay.
आणि मी बेसिक वन आणि त्यात मी ऑक्युलर डिफेन्स हा डोळ्यांसाठी खूपच चांगला हे न्यूट्रिशन.
Yes. Nutrition आहे. येस.
हो. आणि हा नवीन वर्षाच्या 1 तारीखपासून मी चालू केलेला आहे आणि मला चष्मा गेले 20-25 वर्षापासून चष्मा आहे सर मला.
ओके.
2000 सालपासून.
येस, आता काय बदल जाणवलाय 20 दिवसात?
तरी हो. टॅबलेट घेतोय तर मला आहे ना, मी ड्रायव्हिंग करत असतो, रिक्षा रिक्षा चालक आहे मी.
ओके.
तर रात्रीच्या वेळेस जे गाड्यांचे लाईट येतात ना, त्याच्याने मला समोरचं काही दिसत नव्हतं.
Yes yes.
आणि डोळ्यांवरती लोड यायचं सर आणि डोळे माझे आपाप लागून जायचे. तर या या टॅबलेटने मला एवढा फरक पडलाय की मला जेवढं पण ऊन आलं, लाईट आलं तरी काही त्रास होत नाही सर.
Yes.
आणि असे डोळे मिचमिच लागून जायचे.
Wow, great.
हो, असे डोळे मिचमिच लागून जायचे, ते पण लागत नाहीत आता.
Yes, great. बघा, सरांनी एकदम छान माहिती दिली की बघा, ऑक्युलर डिफेन्समध्ये एक प्रॉपर्टी आहे, एक वैशिष्ट्य आहे की जे काय म्हणतो त्याला, UV rays किंवा लाईटाचं जे डायरेक्ट प्रकाश डोळ्यावर पडतो ना, ज्यामुळं डोळ्याला खूप त्रास होतो, बरोबर? सूर्यकिरणांकडे आपण जर बघितलं तर डोळ्याला त्रास होतो. हा त्रास कमी करतो हां ऑक्युलर डिफेन्स. त्याच्यावर स्पष्ट दिलेलं आहे तसं ते तुमच्या UV रेजला, तुमच्या डोळ्यांना किंवा आपले लॅपटॉप, PC किंवा मोबाईलवर जे UV raise असतात, ओके, ब्लू रेज म्हणू आपण त्याला, ते रेजमुळं जे डोळे खराब होतात ना, त्यासाठी एकदम बेस्ट आहे. जे लोक नेहमी लॅपटॉपला किंवा कॉम्प्युटरला किंवा मोबाईलवर असतात त्यांनी तर आवश्यक हे वापरा. ज्यांचं ऑफिशियल काम आहे, लॅपटॉपवर डेली वर्क असतो, अशांसाठी तर बेस्ट आहे, त्यांनी नक्कीच वापरावं. Yes sir, thank you so much.